नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती एकशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार पाचशे सत्त्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती तुरीची दोन हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार सहाशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मानवत कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरुड राजुरा बाजार. आवक आलेली होती एकशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती पाचशे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये आणि सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सात हजार एकशे एकतीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक आलेली होती तेवीसशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव अकोला या ठिकाणी सात हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर अमरावती तूर लाल. आवक आलेली होती पाच हजार चारशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतर जळगाव तूर लाल. आवक आलेली होती पंधरा क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल. आवक दोनशे पन्नास क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार चारशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे चौदा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे बारा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल. आवक आलेली होती पाचशे अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्त्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर.
आवक आलेली होती चार हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे अकरा रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर तूरलाल. आवक आलेली होती दोन हजार वीस क्विंटलची. कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार आठशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी तूर लाल. आवक तीनशे दोन क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार सातशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मेहकर तूर लाल. आवक आलेली होती दोनशे सत्तर क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदगाव तूर लाल. आवक एकशे चार क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे त्र्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू तूर लाल. आवक आलेली होती ऐंशी क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूर लाल. आवक आलेली होती एक हजार चारशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एकोणसाठ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर तूर लोकल. आवक साडेपाचशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे घाटंजी, जिल्हा यवतमाळ तूर लोकल. आवक एकशे साठ क्विंटल तुरीची. जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे, तर कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती एकाहत्तर क्विंटल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती सेनगाव तूर लाल. आवक सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव या ठिकाणी सहा हजार आठशे रुपयापर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.